राज्यामध्ये शाळकरी मुलींवरील लैंगिक अत्याचार हे सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये पाचवीत शिकणाऱ्या मुलीवरती एका व्यक्तीनं अत्याचार केलेला आहे. सदुसष्ट वर्षीय व्यक्तीनं हा अत्याचार केल्याची माहिती आता समोर येते. सदुसष्ट वर्षीय विकृत आरोपीला पोलिसांनी अटक देखील केलेला आहे. शाळेमध्ये समुपदेशन करताना विद्यार्थिनी विद्यार्थिनीवरती हा प्रकार घडलेला आहे आणि पुण्यातून ही धक्कादायक माहिती समोर येते. राज्यात शाळकरी मुलींवरती लैंगिक अत्याचाराच्या घटना सुरूच आहेत. बदलापूर नंतर राज्यभरातील अनेक घटना या समोर आलेल्या होत्या आणि आज पुण्यामध्ये देखील अशीच एक घटना उघडकीस आलेली आहे. पुण्यामध्ये पाचवीत शिकणाऱ्या मुलीवरती सदुसष्ट वर्षीय व्यक्तीनं अत्याचार केलेला आहे. या मुलीनं शिक्षकांना हा प्रकार सांगितला आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलेला आहे. पुण्यामध्ये पाचवीत शिकणाऱ्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे. या मुलीला खाऊ देऊन घाणेरडं कृत्य करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वर, पुण्यात देखील एका पाच वर्षीय विद्यार्थिनीवरती लैंगिक अत्याचार झाल्याची घटना आता समोर येते. बदलापूर नंतर राज्यातील अनेक प्रकार उघडकीस येतात आणि आता पुण्यात देखील अशी घटना समोर आली आहे.
बरोबर आहे, बदलापूर नंतर वेगवेगळे प्रकार समोर येत असताना पुण्यात हा धक्कादायक प्रकार घडलाय. सिंहगड परिसरातली ही घटना आहे. थोडी दुरुस्ती अशी आहे की समुपश समुपदेशनाच्या दरम्यान हा प्रकार घडला नाही, तर जेव्हा शाळेमध्ये ही विद्यार्थिनी गेली तेव्हा जेव्हा शिक्षकांनी तिला विश्वासात घेतलं तेव्हा तिनं शाळेबाहेर घडलेला हा सगळा प्रकार शिक्षकांना सांगितलेला आहे. सदुसष्ट वर्षीय आरोपी आहे. या विकृत आरोपीला पोलिसांनी अटक देखील केली आहे. हवेली पोलिसांचं पथक सध्या घटनास्थळावर आहे. चौकशी सुरू आहे, तपास सुरू आहे. अत्यंत धक्कादायक अशी घटना. अवघ्या दहा वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचाराचा जो प्रकार आहे तो सिंहगड परिसरामध्ये घडला आहे. हवेली पोलिसांकडून या सगळ्या संदर्भातला तपास जो आहे तो सध्या सुरू आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.